Khabar 24 तास ब्रेकिंग न्यूज. शहापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात केला प्रवेश. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. शहापुरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी, मनसे पक्षांसह आदिवासी संघटना कार्यकर्त्यांनी शिवसेनेत केला प्रवेश. शहापूर तालुक्यात शिवसेना पक्षात पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच असून जवळपास 800 ते 900 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना नेते प्रकाशजी पाटील आणि जिल्हा प्रमुख मारुती धेरडे यांच्या अमूल्य मार्गदर्शनाने तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या संयमी नेतृत्वात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसे, आदिवासी संघटना कार्यकर्त्यांनी आनंद आश्रम ठाणे येथील कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी वामन गायकर, निलेश भांडे, शरद वेखंडे, पद्माकर वेखंडे, आकाश सावंत, भरत बागराव, संतोष लहाने, काशीनाथ पडवळ, वैभव सपाट, आकाश सपाट, दिनेश परटोले, संतोष लहाने आणि संतोष आरे यांनी विशेष मेहनत घेतली.